सर्जिकल स्ट्राईकवरून पुन्हा जुगलबंदी. Congress भाजप नेत्यात कलगीतुरा. चन्नींचा वक्तव्यावरून यू टर्न. भाजपनं Congress ला घेरलं. ओमर अब्दुल्लांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. पहलगाम हल्ल्यानंतर पहिल्यांदाच भेट. दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. पाकिस्तानकडून अब्दाली बॅलिस्टिक मिसाईलची चाचणी. पाकिस्तानच्या सोनमियानी रेंजमध्ये झाली चाचणी. काश्मीर भारताचा भाग होता, नेहमीच राहील. लोकांना दहशतवाद संपवायचा आहे. पर्यटकांच्या भेटीवेळी फारुख अब्दुल्लांचं मोठं वक्तव्य. शेतकऱ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांचा लाठीमार. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वे करताना तुफान राडा. अनेक शेतकरी जखमी झाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. मोटरमन आंदोलन मागे घेण्याची शक्यता, काही मागण्या मान्य, सूत्रांची माहिती. कांद्याचे भाव कोसळले. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत गोंधळ. शेळ्यांपुढे कांदे टाकत शेतकऱ्यांनी व्यक्त केला संताप. भिवंडीतील साठेनगरमध्ये पाणीबाणी. साठेनगरचं पाणी ओसवालवाडीतील इमारतींना वळवताय, साठेनगरच्या ग्रामस्थांची तक्रार. भिवंडीत एकाच कुटुंबातील चौघांची आत्महत्या. आईनं तिन्ही मुलींना घेऊन उचललं टोकाचं पाऊल. भिवंडीच्या कामतघर परिसरात खळबळ. गोंदियात वादळी वाऱ्याचं थैमान. वादळी वाऱ्यामुळे घरावरील छत उडालं. विद्युत खांब पडल्यामुळे एका बैलाचा मृत्यू.